तुळजापूर तालुक्यातील मौजे हिप्परगा ताड येथे एकनाथ लिखित भावार्थ रामायण मोठ्या उत्साहात सुरू असून श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळ्याचे औचित्य साधून हिप्परगा ताड येथील 26 रामभक्त 14 दिवस वनवासासाठी मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता प्रयाण केले. हिप्परगा ताड येथे श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळ्याचे हे पहिले वर्ष असून सोमवार दिनांक 4 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता वाचन व निरूपणास सुरुवात होत असून महाप्रसाद मंगळवार दिनांक 5 मार्च रोजी सकाळी वाटप करण्यात येणार आहे. लक्ष्मण शक्तीच्या अगोदर 14 दिवस येथील जवळजवळ 26 रामभक्त जय श्रीराम जय श्रीरामचा जयघोष करत मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी 14 दिवस वनवासासाठी रवाना झाले. सोमवार दिनांक 4 मार्च रोजी लक्ष्मण शक्तिमुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार असून गाव परिसरातील रामभक्तांनी या रामकथेचा लाभ घ्यावा असे आवाहन रामभक्त हिप्परगा ताड ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.